तर आज गणपतीला येऊन आपल्या घरी आज ना किती दिवस झाले, 6 दिवस झाले. तर उद्या 7व्या दिवशी आपलं गणपती विसर्जन होणार आहे. कारण काल गौरी आली, आज गौरीला पुरणपोळी, काल भाजी भाकरीचं नाही आज पुरणपोळीचं जेवण दिलं. आणि आता उद्याच्याला आपलं गणपती बाप्पा परत विसर्जन करणार. म्हणजे गौरी आता माहेरी 3 दिवसच फक्त आलेली भावाला भेटण्यासाठी, आता ती नंतर सासरी जाणार आहे. तर आज गौरीचं व काय काय लोकांचा ओवसा असतो, ते ओवसा पण झालेला आहे. तर आज मस्तपैकी आपल्या घरी पुरणपोळी बनलेली आहे आणि गौरीसाठी खास करून गौरीसाठी स्पेशल पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवला जातोय. काल आपली भाजी भाकरी झाली, आज पुरणपोळी झाली आणि मस्त असं आज घरामध्ये फुल एन्जॉय केलेलं आहे आम्ही. आणि काही भागामध्ये कसं गौरीला ओवसा असतो, तर ते गणपती बरोबर ते ओवसा करलेला असतोय. तर तो व्हिडिओ काही मी केला नाही पूर्ण, कारण घाई पण भरपूर होती, ओसायची भरपूर बायका आलत्या, त्याच्यामुळे तो काही व्हिडिओ मला बनवायला भेटलाच नाही. तर 5 दिवस म्हणता म्हणता 7 दिवस भाभी आपल्या घरीच राहिलेले. तर भाभीसोबत पण थोड्या गप्पा छप्पा मी मारल्या. तर भाभीसोबत कसं, भाभीला मराठी समजत नाही आणि मी थोडं अर्ध हिंदी अर्ध मराठी बोलते, मला पण मजा येते, कॉमेडी पण बनते. भाभीला पण काही समजत नाही मराठी, काय फक्त समजतं बोलते, फक्त तिला बोलता येत नाही, एवढाच प्रॉब्लेम होते. तर भाभीचा सुद्धा मुक्काम आजच्या दिवस आहे. भाभी ही उद्या संध्याकाळी ट्रेननं जाणार आहे, 11ची ट्रेन आहे तिची. तर तिच्यासाठी मी साड्या आणल्या आहेत आता, पण आता तिला पसंत पडतात का नाही ते मला बघायचे आहेत. आता तिला कालच्यानंतर तिचा रुसवा फुगा होताच हे मी तुम्हाला दाखवलेलाच आहे, पण बिचारी ती शांत झाली. तिच्या नवऱ्याला मी काल फोन केलेला, तर ठीक आहे बोले, चलेगा, ऐसा कोई बात नाही, मैं किधर उसको गुस्सा कर रहे. पण भाभीचा जीव राहत नाही की भाभीची पोरं गावाला आहे, त्याच्यामुळे तिला जीव असा रुखरुखते की माझी मुलं गावाला आहेत, काय मी एकटीच इथं किती दिवस राहावं असं. त्याच्यामुळे ते कोणाला पण वाटते आपली मुलं आपल्यासोबत असावी, पण त्या तिला पण काय करणार, ती पण बिचारी आहे ना, तिला पण वाटते की आपली मुलं दुसऱ्यांची मुलं इथं फुल एन्जॉय करते, डान्स करते, गणपतीच्या पुढं नाचतात, डीजे बीजे लावल्या, मग तिला पण वाटते की माझी पण मुलं माझ्यासोबत असावी, म्हणून ती पण जरा अशी नर्वस झालेली. पण तिला काय नाही, नर्वस मी केली नाही, तिला एकदम खुशीच ठेवलेले. आज बघू शकताय भाभी किती हसतेच बघा. तर भाभी आज आपल्याकडे घरी बसलेले, कारण 2-3 दिवस झाले तिला लय रुसवा फुगवा आलता. काल तर एवढी फुगलेली होती, पण कसा तर तिचा रुसवा काढलाय, आज तेवढी खुश. आज बघा बघू शकता किती हसायला लागले. आता तिला मी बोललेली काल ना, तुझ्यासाठी एक साड्या घेऊन येते मी म्हणलं, तर मी 3 साड्या आणल्या, तिला कोणता कलर आवडतोय तो तिला मी दाखवणार आहे. ती मला बोललेली की हा राजस्थानी तिला पाहिजे होता, पण आमच्या गावात तर राजस्थानी हा ड्रेस भेटत नाही, त्याच्यामुळे मी साड्याच घेऊन आले. त्या 2 काठपदराचे आणलेत, एक अशी नॉर्मल आणलेली आहे. मग तिला तर कुठली पसंत पडते मी तिच्यावर डिपेंड करते, नाही तर तोंडाने कशी करते काय बघूया चला. तर मी माझ्याकडच्या 3 साड्या आणलेल्या आहेत. एक आहे चंद्रकोर साडी, सेमी पैठणी, कोणती आवडते ते बघ, आपको कौन सा अच्छा लगता है?
हाँ हाँ।
कलर. आणि एक कलर कुठला आहे, लिंबू कलर.
तर एक हा कलर आहे, तो चंद्रकोरचा साडी आहे, त्याचा नेव्ही ब्लू कलर आहे आणि हा आहे तो आपला लिंबू कलरचे, त्याच्यावर पिंक कलरची बॉर्डर आहे, बघू शकताय. मस्त आहे हा पण कलर. पण आता भाभीला कसा आवडतो की नाही काय माहिती, भाभीवर डिपेंड सगळं राहणार आहे. भाभी, हा कोणसा कलर आहे? हा हरा नहीं है, नेवी ब्लू है.
हरा. नहीं बोले, हम लोग भी डालते नहीं, इसीलिए पता नहीं चलता ना. हम लोग ऐसा डालते हैं राजस्थान में.
अच्छा, ये चंद्रकोर, चंद्रकोर है ये साड़ी, ये महाराष्ट्र साड़ी चंद्रकोर बोलता है उसको. और ये नेवी ब्लू है और ये ना नींबू कलर, नींबू पता है क्या आपको? नींबू, नींबू.
मालूम है, मालूम.
हाँ, वो नींबू कलर का है. आणि एक सादा साड़ी है, सादा भी लेके आए. भाभी को पसंद आता है कि नहीं पता नहीं, एकदम नॉर्मल है. अभी बोलेगी ये चाहिए, देखो यही बोलेगी भाभी, क्योंकि वो काठ पदर का नहीं पहनेगी. ये देखो, एकदम सॉफ्ट साड़ी है. पहिली ये साडी निघलेली होती. कोणती साडी, या साडीचं नाव काय होतं? कुछ कुछ होता है. तभी त्यावेळेला नवीन पिक्चर आलता ना, त्यावेळेला असा कलर होता त्या साडीचा सेम, आणि हाच कलर होता. त्या साडीचंच नाव ठेवलं होतं कुछ कुछ होता है. पण साडी पण छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, बघू शकताय, मस्त आहे. पण आता भाभी काय म्हणते बघ, भाभीला तर मला तर वाटतं की हीच आवडणार. भाभी, आता मी काय बोलते ती भाभीला समजत नाही. भाभी आपली नुसती मी बोलते ते आपली ऐकते, काय म्हणते काय बोलते काय. मी काय बोलली?
अच्छा देखेगा कि नहीं देखेगा भाभी को ऐसा.
अच्छा, ऐसा समजते?
हाँ, समझ नहीं आता है.
बरं ठीक है. ये तीनों में से कौन सा आपको पसंद है?
हम लोग ऐसे ये ऐसा साड़ी डालते नहीं गाँव में.
हाँ.
ये ओढ़नी जैसा है तो ओढ़नी बना के भी डाल सकते हैं.
हाँ.
तुम्हारा लिया है तो.
तो आपका एक नीचे का घाघरा भी बना सकता है इसका.
हाँ.
हाँ, तो कौन सा पसंद है? ये भी अच्छे है, वो भी अच्छे है, ये भी अच्छे है.
लेकिन ऐसा कलर हम लोग में नहीं डालते हैं.
आप गोरे, अच्छा दिखेगा आपके ऊपर.
लेकिन गांव में लोग हंसते हैं ना,
अरे बाप रे.
इसीलिए.
आता बघ, हा तर नेव्ही ब्लू किती छान कलर आहे. भाभीला तर एकदम उठून दिसेल. पण भाभी बोलते नाही, हम लोग गाव में हसताय. अभी क्या बोलेगा हम लोग. आमच्या इकडच्या बायका असत्या तर तुटून पडले असते, चंद्रकोर साडी, चंद्रकोर साडी, मला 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 करून बसली असते. आणि बोलते मला नको, आमच्या गावाला हसतेत.
नहीं डालेगा तो क्या करेगा अभी हम भी.
तो एक ही पसंद है. तो ब्लाउज, ब्लाउज में क्या बोलते हैं?
बस हो गया.
ब्लाउज बोलते हैं कि ब्लाउज?
हम लोग में ब्लाउज नहीं डालते, ऐसा ड्रेस के साथ ही रहता है. ये हम लोग गांव में जाएंगे ना तभी सिलाएगा उधर.
अच्छा, पर आज थोड़ी जाने वाले.
हाँ. कल जाएगी ना.
हाँ, आज गौरी आए है ना अपना घर पे. गौरी पता है ना, देखा ना आज गौरी कैसा रहता है, तो कितना अच्छा साड़ी वीड़ी डाल के मेकअप करके औरत लोग आया था.
हाँ हाँ, मालूम है.
औरत लोग, हम लोग बाई लोग बोलते हैं इधर.
हाँ, बाई लोग मालूम है.
औरत लोग आया था, सबको कितना मेकअप गले में कान में कितना अच्छा अच्छा साड़ी डाल के आया था. तुम लोग गाँव में रहते हैं क्या?
नहीं.
थोड़ा खाली घूंघट रहता है. हम लोग महाराष्ट्र में देख कितना अच्छा अच्छा औरत सब रहता है.
हाँ.
तर भाभी तर आता भरपूर खुश झालेली आहे. भाभीला ती सॉफ्टच साडी आवडलेली आहे, कारण ह्या दोन्ही पण नेव्ही ब्ल्यू आणि लिंबू कलरची साडी तिला आवडलीच नाही. कारण त्यांच्या कसं गावाला काठपदरच्या साड्या जास्त वापरत नाही ते लोक ना, म्हणजे गुजराती मारवाडी टाईपचे ते त्यांची ते वरती ओढणी असते, खाली घागरा असतो, त्या पद्धतीचं ते त्यांना ड्रेस आवडतो. ती माझ्या मला सारखीच बोलायची की भाभी आपको मेरे को वही ड्रेस दे दो, वही ड्रेस दो, मैं गाँव में जाएगा, मैं बोलेगी मैं इधर गई थी गणपति के लिए, 5 दिन रही, मेरे को अच्छा कपड़ा दिया, ऐसा मैं सबको आजू बाजू को बताएगी. मैं बोला हाँ ठीक है, मैं भी बहुत दुकान ढूंढे लेकिन वो क्या अपना इधर नहीं मिलता है हम लोग का, म्हणजे माझ्या गावामध्ये तर भेटतच नाही ते. आमच्या गावामध्ये कशा नऊवारी साड्या, सहावारी साड्या, अशा कॉटन सिल्क या बाकीच्या सर्व कपडे भेटतात, पण ते भाभीसारखे कपडे नाही भेटत. मग म्हणलं जाऊ दे, हिला 3 साड्या घेऊन जाते, ते वापस करते मी आता दुकानदाराला ते. तर मग तिला ती सॉफ्टच साडी आवडली, जाऊ दे बिचारी आता एवढी खुश तर खुश म्हणलं असू दे. ती बोलते मी याद ठेवील, याद तुमची आठवण ठेवील. म्हणलं ठीक आहे ठेव. मग आज जर तिच्या तोंडावर जरा हास्य एकदम उमटलं मस्त, मला पण बरं वाटलं. मला जाऊ दे आली आपल्या दरवर्षी दरवर्षी येते ती भाभी माझ्यासाठी आणि तिच्या शेतातून काही पण असू ती मला घेऊन येत असते. काय म्हणजे काय असं असं समजू नका की ती शेतात आणते म्हणजे ही लई गोड गोड बोलते, असं काय नाही. आम्ही भरपूर वर्षापासून आम्ही एकत्रच आहे. आता ती थोड्या दिवसांनी ती माझ्या बाजूलाच येणार आहे राहायला, मला सांग म्हणते ती. म्हणलं ठीक आहे चालेल बोलले, कारण तिला आता 6 दिवस इथं ती राहिली ना, तिला एकदम इथलं आमच्या इथला आजूबाजूचा परिसर एरिया तिला आवडला आहे. म्हणजे थोड्या दिवसांमध्ये मे बी इथलं सेटल होएगा असं अशी बोलते चांगली. आधी एकदम साधी सुधी होती, आता बोलते मी इधर ही सेटल होएगा. म्हणलं ठीक आहे चल माझ्याबरोबर म्हणलं ये. तर बोलते आता गावाला जाते, थोड़ा मेरा आदमी को कुछ इधर का सब बात सुना देगी, फिर मैं ये करेगी. म्हणलं ठीक आहे. तर आता भाभीच्या तोंडूनच आहे बघा, ऐका तुम्ही भाभी काय म्हणते. भाभीचं कसं गावाला मोठं हॉटेल आहे भाभीचं पण, कारण त्यांच्यामध्ये चहा नाश्ता सगळं सर्व काही भेटतात. मग तिचं असं डोक्यात की विचारायला आला की बोलते मी पण इथं येऊन सेटल हो आणि कुठं छोटासा शॉप घेऊन असं म्हणजे तिचा नवरा आणि ती दोघंजण मुलांना ती त्यांच्या म्हणजे सासू सासऱ्याकडे ठेवील आणि ते दोघंच नवरा बायको पहिले येतील. तर मी म्हणलं चालेल बघ म्हणलं इथं कसं काय भाडं कसं आहे. तर तेव्हा आता मला काय माहिती नाही म्हणलं भाडं किती काय येते. तर ती म्हणली आपल्याला म्हणजे परवडल असेल तर मी येणार बोलते. तर मी तिला सांगितलं की दिवाळीच्या नंतर. आता बघूया तिला दिवाळीच्या नंतर बोलल्या ती काय म्हणते ते. तर आता भाभीलाच विचारायचं काय भाभी आता तुझा विचार काय आहे ते. भाभी अपना होटल में क्या क्या रहता है?
खाना नाश्ता,
नाश्ते में क्या ज़्यादा करके रहता है?
पोहा वगैरह सुबह का तो ये रहता है, दोपहर का हाँ।
और समोसा ये ढोकला. फेवरेट डिश क्या है राजस्थान का?
हम लोग में दाल लड्डू रहता है ना, लड्डू बाटी, दाल बाटी।
दाल बाटी, वो रहता है. ते आपको इधर रहने का मन सच में कर रहे?
सच में इधर रहने का मन कर रहा है।
क्या बात करे.
हाँ।
किती हसते बघा ना, तिला एकदम इथं इथं राहायचं म्हणलं का तिला जाम खुशी वाटते एकदम. <laughs> जायचं सुद्धा तिला मन करण झालंय. जसं की पोरगी कशी नांदायला कशी जाते तसं तिला तिचं मन व्हायला लागले. काल काल थोडीशी नाराज होती, पण आज तिला आता आजची रात्र आणि आता उद्या तर ते ट्रेनमध्येच असणार आहे, त्याच्यामुळे तिला आता आज नको वाटायला, आज इथं राहायला वाटायला लागले. आता बोलते की मला जाऊ वाटण झाले, मला इथंच बघा ना रूम. मी म्हणलं ठीक आहे, तू तुझ्या नवऱ्याला सांग म्हणलं. नवऱ्याला माहिती आहे ना, आदमी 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 मालूम है.
हाँ, आदमी मालूम है।
तिला नाही समजत एवढं जास्त, पण असू दे. भाभी आपली साधी भोळीच आहे आपली भाभी ही पहिल्यापासूनच. मग तिला आता हे का शॉप मी पण बघणार आहे दिवाळी, कारण कसं असते, दिवाळी आणि उन्हाळ्यातच म्हणजे रूम किंवा शॉप खाली होतात, आधीमध्ये तर होतच नाहीत. मग तिला आता सांगितले मी की दिवाळीच्या नंतर बघूया. तर ती आता काय धंदा टाकणार ती तिच्यावर डिपेंड राहणार आहे. कसं भाडं परवडल नाही परवडल, तर मग दिवाळीच्या नंतर ते आपल्या बाजूलाच येणार आहे भाभी राहायला. तर भाभी तर मग रोजच व्हिडिओमध्ये आपल्या दिसणार आहे ही भाभी.
देखने का ना, कितने शॉप रहेगा, फोन करने का.
मैं फोन करेगा आपको, पक्का फोन करेगा, क्योंकि मैं तो साल में भी करते हैं, दिवाली को करते हैं, तो दिवाली को आप आता नहीं, खाली गणपति के लिए तो आप आता है.
गणपति के लिए आता है, लेकिन मैं इधर आपके बाजू में आने वाली हूँ.
ठीक है, रूम देखेगा तो.
रूम नहीं देखने का है, इधर दुकान रहेगा देखने का.
छोटा चाहिए कि बड़ा चाहिए?
बड़ा.
ठीक है, अभी तो दिवाली के बाद ही सब मिलेगा, अभी तो खाली कोई नहीं करेगा, क्योंकि दिवाली और मई.
ठीक है, तो फोन करने का, खाली किधर रहेगा, तुम्हारे बगल में ही आएगी मैं.
अच्छा, बघा, ठीक आहे.